वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकांच्या किचनमध्ये देवघर असते, हे बरोबर आहे का ते जाणून घेऊया. देवघर एक पवित्र स्थान. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानापासून दूर असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्रोत मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. देवघर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असावे, तसेच प्रकाशाची व्यवस्था उत्तम असावी. किचनमध्ये देवघर कितपत योग्य? वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर कधी एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असेल. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. किचनमधील ऊर्जेचा देवघरावर परिणाम. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. जिथे अन्न तयार केले जाते त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. त्यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत असे सांगितले जाते.
देवघरातील पवित्रता अबाधित ठेवा. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते. तिथे काही ना काही सुरू असते. तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात.